ढेकोळी गावातील शेततळ्यात पोहण्यास गेलेल्या चौथीतील विद्यार्थ्याचा मृत्यू. अमर कोकितकर या दहा वर्षीय मुलाचा उपचारापूर्वीच झाला दुर्दैवी अंत. मित्रांनी वाचवण्यासाठी केलेले प्रयत्न अयशस्वी. चंदगड तालुक्यातील ढेकोळी इथं शाळकरी मुलाचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी घडली. अमर ज्योतिबा कोकितकर असं मृत मुलाचं नाव असून तो इयत्ता चौथीमध्ये शिकत होता. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार नाताळच्या सुट्टीनिमित्त अमर आणि त्याचे अन्य तीन मित्र ढेकोळी येथील प्लास्टिक ताडपदरीने तयार केलेल्या शेततळ्यात पोहण्यासाठी गेले होते. खोल पाण्याचा अंदाज न आल्यानं अमर बुडाला. त्याला वाचवण्यासाठी मित्रांनी प्रयत्न केला, मात्र ते अपयशी ठरले. ही घटना लक्षात येताच शेजारील नारायण पाटील यांनी तळ्यात उडी मारून अमरला बाहेर काढलं. त्याला तातडीनं येळेबैल बेळगुंदी येथील खाजगी रुग्णालयात, त्यानंतर बेळगाव जिल्हा रुग्णालय आणि केएलई हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचार सुरू होण्यापूर्वीच अमरचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे ढेकोळी गावावर शोककळा पसरली असून अमरच्या दुर्दैवी मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.